मागील काही दिवसापासनं सेवालयातील प्रकरण हे न्यायप्रविष्ट आहे. मात्र हे प्रकरण न्यायप्रविष्ट असतानाही काही लोकांनी या सेवालयातील HIV बाधित इतर संस्थांना हलवण्याचा प्रयत्न चालू केला आहे. याच्या अनुषंगाने लातूर शहरातील सर्व विचारवंत, हितचिंतक, पालक या सर्वांनी एकत्रित येत या सेवालयातील असलेल्या मुलांचं स्वतंत्र व्यासपीठ हिरावून न घेता त्यांना तिथेच राहू द्या यासाठी गांधी चौकामध्ये धरणे आंदोलन केलं होतं. या धरणे आंदोलनामध्ये सेवालयांनी उभारलेली ही संकल्पना आणि HIV बाधित मुलामुलींना तिथं होणारं संगोपन हे खूप चांगल्या प्रकारे होतं. मात्र काही असा विचित्र घाट करीत काही लोकांनी या सेवालयाची प्रगती थांबवण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय, असं बऱ्याच लोकांनी या धरणे आंदोलनात मत व्यक्त केलं.
लाल फितीचा कारभार असाच चालू ठेवला तर समाजातील चांगल्या प्रवृत्तीने विधायक कामासाठी जे काही लोक समाजामध्ये पुढे येऊन काम करत आहेत, हे सर्व लोक या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात आज येऊन लाक्षणिक धरणे आंदोलन करत आहेत. लाल फितीचा कारभार जर थांबला नाही आणि सेवालयाच्या स्थलांतरणाचा घाट पुढे जर असाच चालू राहिला तर हे आंदोलन टप्प्याटप्प्याने तीव्र करण्याच्या भूमिकेत हे सर्व या ठिकाणी बसलेले सदस्य आहेत.
या ठिकाणी आज G24 असेल, राष्ट्र सेवा दल आहे, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, नारी मंच, हे सर्व एका सामाजिक कार्य करणाऱ्या ज्या काही संस्था संघटना आहेत याचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण अचानक एक बातमी कळते आपल्याला सेवालयाच्या बाबतीत आणि तो खूप मोठा धक्का आहे आमच्या सर्वांसाठी. कारण रवी बापटलेंना आम्ही आत्ता नाही तर खूप वर्षापासून ओळखतो आणि फक्त त्यांना वैयक्तिक पातळीवर ओळखत नसून आम्ही तिथं त्यांचे जे काही प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टला सुद्धा आम्ही वेळोवेळी जातो, भेट देतो, सेलिब्रेट करतो. आणि तिथं जे काही पीडित, ज्यांना समाजाने दुरावलेलं आहे किंवा ज्यांना जो समाजाने त्यांना जवळ केले नाही अशा घटकांसाठी रवी बापटले काम करतात आणि त्यांना एक आधार देण्याचं काम करतात. त्या सुद्धा सर्व मुलींशी मुलांशी आम्ही भेटलोय, त्यांचा जो काही कार्यक्रम चालतो त्यांच्याशी सुद्धा आम्ही कनेक्ट आहोत. त्यामुळं असं काहीतरी म्हणजे शक्यच नाही आहे हे घडणं. अशा
या रवीच्या प्रकरणामधल्या सगळ्या बाजू आपल्यासमोर आलेल्या आहेत आणि आत्ता बरुरे मॅडमनी आणि श्यामनी खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आणि त्यातून एवढं लक्षात आलं की हे प्रकरण बरंच गंभीर आहे. त्याच्यासाठी आपल्याला अधिक शक्ती, मोठी शक्ती संघटित करावी लागेल, तरच आपण याचा सामना करू शकू.
कल्याण समितीने जे हे लेकर हलवायचं चालू केलं, आता एका सरांनी म्हणले बऱ्याच संस्था कागदावर जिवंत आहेत, तिथं विद्यार्थी एकही नाही. ते तिकडले अनाथ आश्रम चालवणारे इकडल्या अधिकाऱ्याला म्हणत असतील की इकडले 5-50 लेकर आमच्याकडे दे, तुला काहीतरी आम्ही बक्षीस देतो. असंही षडयंत्र असू शकतं. आणि ज्या दिवशी सरांची बातमी अटक झाली, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या मेन मेन 5-5, 10-10 पेपरला बातमी हेडिंग पडली. कारण आपण जे समाजातून निधी देणार आहोत तो निधी येणारा थांबतो. उद्या उद्या एक बातमी येणार की हसेगाव सेवालयामधले सगळेच मुलं हलवले, मग जो देणगीदार आहे तो देणगीदार तुटणार. भले ते विद्यार्थी एक तासासाठी हलवतील, एक दिवसासाठी हलवतील किंवा एक आठवड्यासाठी हलवतील, ते लेकरं परत त्या ठिकाणी जर आले तर देणगीदार महाराष्ट्रातला तुटावा ह्याच्या पाठीमागचं हे मोठं षडयंत्र आहे. आणि
हा प्रश्न सुटेपर्यंत आपल्या प्रत्येकाला या प्रश्नासाठी संघर्ष करावा लागणार आहे. एकट्या एकट्या रवी बापटलेचा हा प्रश्न नाही आहे, हा सगळ्यांचा प्रश्न आहे. आणि सरकारला हे सांगून दिलं पाहिजे की ज्यांना तुम्ही पद्मश्री दिली, पद्मभूषण दिली, असे महाराष्ट्रातले मान्यवर समाज कार्यकर्ते डॉक्टर प्रकाश आमटे असतील, विकास आमटे असतील, डॉक्टर दाभोळकर असतील, या सगळ्यांनी नावाजलेला हा प्रकल्प आहे. या सगळ्यांनी त्या प्रकल्पाच्यासाठी आपले कौतुकाचे शब्द दिलेले आहेत. आणि अशा सेवालयासारख्या संस्थेला कुलूप लावण्याचा आपण प्रयत्न करत असाल, ती संस्था बंद करण्याचा प्रयत्न करणार असाल, तर सरकारच्या टाळक्यावर आम्हाला लोकशाही विचारांचा हा हातोडा मारल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. आणि त्यासाठी आपण मला असं वाटतं खंबीरपणे या लढ्याची तीव्रता कशी वाढेल आणि प्रश्न सुटण्यासाठी ज्या सनदशीर मार्गानं आपल्याला जावं लागेल त्या मार्गाने जाण्याच्यासाठी आपण सर्व संघटितपणे कामाला लागूया. आणखी ज्या संघटना यात आल्या नाही त्या सर्वांना यामध्ये जोडण्याचा प्रयत्न करूया.
दरम्यान न्याय प्रक्रियेमध्ये असलेलं जे काही प्रकरण आहे ते न्यायव्यवस्थेद्वारे सुटलं जाईलही, मात्र HIV बाधित मुलांसाठी असलेलं हक्काचं व्यासपीठ हे हिरावून घेऊ नये यासाठी हे सर्व विचारवंत व पालक व हितचिंतक उपस्थित होते. DTV Maharashtra माझासाठी विशाल लामतुरे, लातूर.